नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. दिल्लीत 3 वर्षापूर्वी झालेल्या शेतकरी आंदोलनाची पुनरावृत्ती होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण नोएडा आणि ग्रेटर नोएडामधील शेतकरी जमिनीच्या मोबदल्यासाठी आता दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघालेत, म्हणजेच आंदोलन सुरू केलंय. सकाळी काही शेतकऱ्यांपासून सुरू झालेला हा मोर्चा म्हणजे आंदोलन आता शेकडोपासून हजारोंच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि विशेष म्हणजे या मोर्चाला पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशातील काही शेतकरी संघटनांनी पाठिंबा दिल्याचं या आंदोलकांचं म्हणणं आहे. या आंदोलनामुळे सरकारची डोकेदुखी आणखी वाढली आहे. कारण आधीच काही शेतकरी संघटनांनी 13 फेब्रुवारीला दिल्लीमध्ये हमीभावाच्या कायद्यासाठी आंदोलनाचा पुकार केला होता, म्हणजेच आंदोलनाची हाक दिली आहे. आता त्यातच हे शेतकरी सुद्धा आंदोलन करतात म्हटल्यावर ऐन निवडणुकीच्या तोंडावर सरकारची डोकेदुखी वाढली आहे. आता सरकार सुद्धा हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी किंवा आंदोलन शांत करण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी जमिनीवर उतरले. सरकारच्या वेगवेगळ्या समित्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन वेगवेगळ्या शेतकरी संघटनांना सुद्धा भेटत आहेत. आता आपल्याला माहिती आहे की 3 वर्षांपूर्वी म्हणजे 2020मध्ये शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये जवळपास 1 वर्षांपेक्षा जास्त काळ आंदोलन केलं होतं. त्यावेळी सरकारनं 3 कृषी कायदे मागे घेतले. तसंच शेतकऱ्यांची जी मागणी होती की हमीभावाला कायद्याचं संरक्षण द्यायचं, ती मागणीवर सुद्धा सरकारनं विचार करून समिती स्थापन सुद्धा केली होती. आता शेतकरी सांगतात की या समितीची एकही बैठक झाली नाही किंवा कामकाज पुढे गेलं नाही. आणि त्यातच सध्या अनेक शेतीमालाचे भाव हे हमीभावापेक्षा कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष वाढला आणि शेतकरी हमीभाव देण्याची मागणी करतायत, तोही सुद्धा कायद्यानं. म्हणजेच शेतकऱ्यांच्या मालाला हमीभावाच्या कायद्यानं संरक्षण द्या अशी मागणी या शेतकरी संघटना करतायत. आता 2020 मध्ये जे काही आंदोलन झालं ते संयुक्त किसान मोर्चानं केलं हे आपल्याला माहीतच आहे. परंतु शेवटी आंदोलन मागे घेण्यावरून आणि त्यानंतरच्या काळामध्ये निवडणुका लढवण्यावरून या संयुक्त किसान मोर्चामध्ये फूट पडली, म्हणजेच काही शेतकरी संघटना यातून बाहेर पडल्या. आता या शेतकरी संघटनांचा संघ म्हणजे संघटना आपल्याला स्वतःला संयुक्त किसान मोर्चा ए म्हणजे SKMA या नावानं बोलवतात. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही संयुक्त किसान मोर्चाचाच एक वेगळे भाग आहे, म्हणजे वेगळी संघटना आहे. आता या संयुक्त किसान मोर्चा ए या संघटनेनं हे आंदोलन पुकारलंय, म्हणजे 13 तारखेला आंदोलक दिल्लीमध्ये पोहोचणार आहेत आणि शेतकरी मागणी करणार आहेत की हमी भावाचा कायदा पास करा. कारण सरकारनं 2020 मध्ये शेतकरी आंदोलन मागे घेताना मान्य केलं होतं की शेतीमालाला हमी भावाचं संरक्षण देऊ आणि त्यासाठी समिती स्थापन करून पुढच्या 1-2 वर्षांमध्ये हा कायदा संमत केला जाईल, पण त्यावर कुठलंही काम झालेलं नाहीये. आता या शेतकरी संघटनांनी 13 तारखेला आंदोलन पुकारलं असतानाच आता नोएडा आणि ग्रेटर नोएडामधील शेतकरी सुद्धा आंदोलनात उतरलेत, म्हणजे त्यांनी स्वतःचं आंदोलन चालू केलेलं आहे. बरं, या शेतकऱ्यांचं आंदोलन यासाठी की ज्यावेळी या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या तेव्हा त्यांना जास्त मोबदला देऊ तसंच नोकरी देऊ यासह अनेक मागण्या त्यांच्या मान्य केल्या होत्या, परंतु या मागण्यांवर कुठलाही विचार झाला नाही किंवा कुठलंही आश्वासन पाळण्यात आलेलं नाही असे शेतकरी सांगतायत. त्यामुळे या शेतकऱ्यांनी मागच्या काही वर्षांपासून आंदोलन सुरू केलं होतं आणि मागच्या काही महिन्यांपासून या आंदोलनाची धार वाढली होती. या शेतकऱ्यांनी उपोषण, रास्ता रोको, धरणे यासह सगळे काही हत्यार वापरले होते, पण सरकारनं आणि प्रशासनानं कुठलंही लक्ष दिलं नव्हतं.
त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आणि शेवटी शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केली आहे. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हा जो काही मोर्चा आहे तो काही शेकडो शेतकऱ्यांपासून सुरू झाला होता, पण दुपारनंतर आणि संध्याकाळी या मोर्चामध्ये जवळपास हजारोनी शेतकरी सहभागी झाले होते आणि पोलिसांनी हा मोर्चा अडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. शेतकऱ्यांनी 2020 प्रमाणेच रस्त्यावर म्हणजेच महामार्गांवर काटेरी आपले बॅरिकेड्स लावले होते, कंटेनरसुद्धा आडवे लावले, शेतकरी नेत्यांची धरपकड केली, आंदोलकांची सुद्धा धरपकड केली आणि हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांनी पोलिसांचा हा विरोध मोडीत काढून दिल्लीकडे कूच केली आहे. आता हजारोच्या संख्येने शेतकरी दिल्लीकडे रवाना झाले आहेत आणि पोलीस आणि प्रशासन हा आंदोलन म्हणजेच मोर्चा कसा थांबवता येईल यासाठी प्रयत्न करतायत. आता आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकार निवडणुकीच्या पुरेपूर मूडमध्ये आहे आणि निवडणुका जिंकण्यासाठी सरकार वाटेल ते करतंय. त्याचा अनुभव आपल्या शेतकऱ्याला चांगलाच येतोय, कारण सरकारनं निवडणुकीच्या काळामध्ये ग्राहकांना खुश करण्यासाठी सगळ्या शेतीमालाचे भाव पडले. त्यात आघाडीवर काय आहे, त्यामध्ये आपले तेलबिया, त्यातही सोयाबीन, मोहरी, त्यानंतर आपले कडधान्य, गहू, तांदूळ या सगळ्यांचे भाव कमी करण्याचा सपाटा सरकारनं लावला आहे. आता उत्तर भारतातील शेतकऱ्यांना सुद्धा याचा फटका बसतोय, कारण सरकारनं कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, टोमॅटो, कांदा, हरभरा या सगळ्या शेतीमालाचे भाव पाडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना बाजारात हमी भाव किंवा उत्पादन खर्च सुद्धा मिळत नाही आणि तो बहुतांशी मालाला मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांचा आधीच राग आहे, म्हणजे शेतकरी आधीच संकटात आहेत आणि शेतकऱ्यांमध्ये रोष आहे. त्यातच आता उत्तर भारतामध्ये म्हणजेच पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश किंवा दिल्लीच्या शेजारच्या राज्यांमध्ये जे काही आंदोलन सुरू झालंय त्या आंदोलनाला शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळतोय आणि हे आंदोलन चिघळतंय त्याही निवडणुकांच्या तोंडावर. त्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढली. पण सरकार हे आंदोलन मोडीत काढेल अशी शक्यता अनेकजण व्यक्त करतायत, कारण सरकारचा आतापर्यंतचा आपण इतिहास पाहिला तर निवडणुकांसाठी वाटेल ते असं सरकारचं धोरण आहे. आता या आंदोलनाचं पुढं काय होतं, तसंच उत्तर भारतातील वेगवेगळ्या शेतकरी संघटनेने जे आंदोलन पुकारलं त्याचं पुढं काय होतं याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.